जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
हडपसरातील धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानने उभारलेले मुरुडेश्वर मंदिर भाविकांना मुरुडेश्वराला आल्याची प्रचिती देणारे असल्याचे मत नगरविकास परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी हडपसर येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवाचे उद्घाटन माधुरीताई मिसाळ यांच्या हस्ते झाले. यावेळी सुमन शिवाजी तुपे, सविता अशोक तुपे, विद्या गोरख तुपे आणि धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या महिला सदस्या नंदा चौरे, सीमा साळुंके, स्वाती वाडकर, श्रद्धा तुपे, वंदना पवार, स्नेहल वाघुले, पुष्पा हिंगणे, जयश्री ठोसर, भाग्यश्री चौरे, मोहिनी निकम, रंजना गायकवाड यांनी नामदार माधुरीताई मिसाळ यांचे स्वागत सत्कार केला. यावेळी महिला नेत्या अश्विनी वाघ, रोहिणी क्षीरसागर, भाजपा नेते विजय मोरे, जीवन जाधव, आकाश डांगमाळी, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. रोजगार हमी योजना विकास मंत्री भरत शेठ गोगावले, माजी सभागृह नेते श्रीनाथ भीमाले यांनी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवात भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे आणि यांच्या सहकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवाचे यंदाचे तेहतीसवे वर्ष असून नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यामध्ये मोठ्या संख्येने देवी भक्त सामील होतात, यांचे समाधान वाटते असे यावेळी मारुती आबा तुपे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवात उभारलेले यंदा एकावन्न फूट उंचीचे कर्नाटकमधील मुरुडेश्वर मंदिर यावेळी भाविकांचे विशेष आकर्षण ठरले आहे. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी भाजपा युवा मोर्चा पुणे शहर चिटणीस ओंकार तुपे, राहुल तुपे, रवींद्र तुपे, रोहित कुंजीर, गोरख तुपे, स्वप्नील पिंगळे, भाऊ जगताप, महेश निकम, नितीन रस्ते नितीन सस्ते, सचिन पवार, रोहित चौरे, कुणाल चौरे, आशिष मोदी, सचिन रावडे, नागेश जगताप, अनिकेत कोतवाल, रोहन महाडिक, स्वप्नील सूर्यवंशी, सोमनाथ मेमाने, अमय तुपे, सूरज ढगारे, अमर दिवेकर आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या या नवरात्र महोत्सव आपला माणूस, तुमचा तुमचा माणूस, आमचा माणूस आबा तुपे यांनी मला या इथे निमंत्रित केलं आणि कर्नाटकच्या मुरुडेश्वर मंदिराची प्रतिकृती इथे उभी केलेली दिसते. अतिशय सुंदर असं फील येतं आहे की आपण त्या मंदिरामध्येच देवीची स्थापना झालेली आहे आणि आपण दर्शन घेत आहोत. वर्षानुवर्ष आमचे आबा तुपे ह्या हडपसर भागामध्ये काम करतात आणि लोकांच्यात जाऊन काम करतायत, म्हणून ते आज लोकांच्यातला आपला माणूस ही पदवी त्यांना मिळालेली आहे आणि त्यांच्या इथे येण्यास मला खरंच आनंद वाटला. आज सगळ्या महिलांना नवरात्रीच्या निमित्ताने मी शुभेच्छा देते. त्या रणरागिणीच आहेत आणि त्या रणरागिणी म्हणूनच पुढच्या वर्ष वावराव्यात या शुभेच्छा त्यांना देते. नवरात्रीच्या परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा.
प्रतिष्ठानची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव साली अठ्ठ्याण्णव मगराळी या ठिकाणी झाली आणि गेली तेहतीस वर्ष धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सव आम्ही साजरा करतो आणि दरवर्षी वेगवेगळी थीम असती. ह्यावेळची थीम आपण जर पाहिलेली असेल, म्हणजे ह्यावेळेचा जो देखावा असेल तो जर देखावा आपण पाहिला असेल तर हा कर्नाटकचा मुरुडेश्वर हे शंकराचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा देखावा या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानने उभा केलेला आहे. पहिल्या दिवशी आम्ही देवीची मिरवणूक काढत असतो. ससाने नगरवरून मिरवणूक सुरू करतो. या वर्षीची मिरवणूक जवळजवळ सहा ढोल ताशा पथक होते आणि सात रथ होते. तर सात रथामध्ये एक ठिकाणी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचं एक पथनाट्य होतं, दुसरं धर्मवीर शंभूराजे अनाथालयाचं एक पथनाट्य होतं, योगा ग्रुपचा सुद्धा चार गाण्यांचं एक वेगळा डान्स आणि पारंपरिक अशी गाणी होती. एक आपण आपली कोल्हापूरची जी आपली महालक्ष्मी आहे त्या महालक्ष्मीचं आम्ही जिवंत देखावा उभा केलेला होता आणि एक नरसिंह अवतार असा एक देखावा, असे सात ट्रॅक्टर रथ आम्ही या ठिकाणी मिरवणुकीमध्ये हे केलेले होते. आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे ढोल ताशा सोडून पारंपरिक पद्धतीनेच आम्ही ती मिरवणूक या ठिकाणी पूर्णपणे साजरी केली. नऊ दिवस आम्ही धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्यक्रम ठेवलेले आहेत. महिलांचे कार्यक्रम, लहान मुलांचे कार्यक्रम, मॅजिक शो आहे, पठणाचा कार्यक्रम आहे, अग्निस्तोत्र आहे आणि डान्स स्पर्धा आहेत, बोंडला आहे असे. आणि शेवटच्या दिवशी आम्ही ऑर्केस्ट्रा या ठिकाणी ठेवलेला आहे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. आणि ज्या दिवशी अष्टमी आहे त्या अष्टमीचे दहा हजार लोकांचा महाप्रसाद आम्ही या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने साजरा करत असतो. शेवटची मिरवणूक.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.